हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटण खीमा. तुम्ही कधी बनवलं आहे का हा मटण खीमा? नसेल बनवला तर एकदा या पद्धतीचा मटण खीमा नक्कीच बनवा, खूप मस्त बनते, टेस्ट खूप छान लागते या मटण खिम्याची. चला तर पाहूया हा मटण खीमा कसा बनवायचा आहे ते. इथे ना मी खीमा घेतलेली आहे, पाव किलो खीमा आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मी गॅसवरती एक कुकर ठेवलेली आहे आणि या कुकरमध्ये मी 3 ते 4 चमच तेल टाकते. नॉनव्हेज म्हटलं की तेल हे जास्त लागतंच. इथे मी 4 चमच तेल घेतलेली आहे आणि या तेलामध्ये ना मी जिरे टाकते 1 चमच आणि जिरे छान तडतडल्याच्या नंतर यामध्ये मी एक बारीक कट केलेला कांदाही टाकते आणि हे कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा, कांदा गुलाबी झालेला आहे आणि आता ना मी यामध्ये 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्टही टाकते आणि हेही तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेते. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आता मी यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटोही टाकते आणि टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी मी यावरती 1 चम्मच मीठ टाकते आणि हे परतून घेते. टोमॅटो व्यवस्थित असं नरम झालेला आहे. आता यामध्ये मी मसाले टाकून घेते. अर्धा चम्मच हळद टाकते आणि 3 ते 3.5 चम्मच लाल तिखट टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाका, कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळे मसाले मी 2 मिनटं तेलामध्ये फ्राय करून घेते. 1 चम्मच धना पावडरही टाकायची आपल्याला यामध्ये. आणि यामध्ये ना आता मी एक वाटण टाकणार आहे. हे कांदा आणि खोबरं छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि याला एक 5 ते 7 मिनटं याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाला व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तेलाला छान असं तेल सुटायला पाहिजे, तोवर आपल्याला हा मसाला तेलात फ्राय करायचा आहे. आता यावरती मी कोथिंबीर टाकते. पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, मस्त असं आपला मसाला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये ना मी जे आपण मटण धुवून घेतलं होतं ना मटण खीमा, ते खीमा यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
जर तुम्ही कधी या पद्धतीने मटण खिमा बनवला नसेल तर एकदा नक्की बनवा, खूप छान लागतो. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि हे मिक्स केल्याच्या नंतर ना आपल्याला यावरती परत कोथिंबीर टाकायची आहे. यावरती ना मी आता 1 चम्मच गरम मसाला टाकते. आपल्या ठेवणीतला गरम मसाला टाकायचा आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर याला कढईमध्येही बनवू शकता, थोडंसं जास्त वेळ लागतो, कुकरमध्ये कसं लवकर बनतो. तुम्हाला हवं तर तुम्ही कढईमध्येही बनवा. यामध्ये मी कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे आणि यावरती मी झाकण ठेवते कुकरचं आणि एक 5 ते 7 मिनटं छान अशी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. कुकरचं पूर्ण झाकण नाही लावायचं आहे, आदर कुकरचं झाकण ठेवायचं आहे. पाहू शकता मस्त असं खिमाला तेल सुटलेलं आहे. खिमा तेलामध्ये छान असं 5 ते 7 मिनटं शिजलेलं आहे. आता या वेळेला आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे थोडंसं. पाहू शकता किती मस्त दिसतंय खिमा, टेस्ट खूपच छान लागते. एकदा तुम्ही या पद्धतीचा खिमा नक्कीच बनवा. आता यामध्ये ना मी गरम पाणी टाकते. हा जो चम्मच आहे ना त्या चम्मचनी मी फक्त 3 चम्मचच पाणी टाकलेली आहे. मी हे थोडंसं घट्टसर खिमा बनवणार आहे. तुम्हाला जर पातळ बनवायचं असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकलं तरीही चालतं. 3 चम्मच मी पाणी टाकलेली आहे आणि आता कुकरचं झाकण लावून घेते आणि लो टू मीडियम फ्लेमवरती 3 सीट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आता 3 सीट्या झालेल्या आहेत, मी गॅस बंद करते आहे. आणि आता मस्त असा चमचमीत आणि झणझणीत असा आपला मटण खिमा तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसतंय. या पद्धतीने थोडंसं घट्टसर खिमा छान लागतो. जर तुम्हाला असं घट्टसर आवडत नसेल तर पातळ केलं तरीही छानच लागतं. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. जर तुम्ही कधी या पद्धतीचा मटण खिमा नसेल बनवला तर एकदा घरी नक्कीच बनवा. खिमासोबत पाव, भाकरी, चपाती काहीही खायला खूप अप्रतिम लागते. तुम्हीही घरी एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते रेसिपी. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.